नमस्कार शेतकरी बंधूंनो स्वागत आहे तुमचं कृषी जागर या युट्यूब चॅनलवरती आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तिच्यावळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी कारण आपण या चॅनलवरती दररोज कापूस या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात में तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे अमरावती या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे पंच्याऐंशी क्विंटलची तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल त्यानंतरची बाजार समिती आहे घाटजी या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे दोन हजार सहाशे क्विंटलची तर कमीत कमी दर चालू आहे हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल जास्त जास्त दर चालू आहे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल त्यानंतरची बाजार समिती आहे देवळगाव राजा या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे बाराशे क्विंटलची तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार तीनशे साठ रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू या बाजार समितीमध्ये कापसाची आव झालेली आहे दोन हजार आठशे साठ क्विंटलची तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार तीनशे तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालत आहे सात हजार दोनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल तर मित्रांनो हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजार भाव तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद